हॅलो फ्रेंड्स, आज आपण मागच्या लेक्चरमधले जे राहिलेले क्वेश्चन होते म्हणजेच मागच्या पेपरमधले, जो की आपण बावीस ऑगस्ट दोन हजार बावीसचा रेल्वे ग्रुप डीचा शिफ्ट थ्रीचा हा क्वेश्चन पेपर जी आहे ती क्वेश्चन पेपर बघत होतो. त्यामधले आपण दहा क्वेश्चन मागच्या लेक्चरमध्ये बघितले, ठीक आहे. आणि आता राहिलेले जे बाकीचे क्वेश्चन आहेत ते आपण आजच्या लेक्चरमध्ये बघणार आहोत, ठीक आहे. चला तर मग सुरुवात करूया. त्यामध्ये बघा अकरा नंबरचा क्वेश्चन आहे, बहिर्वक्र भिंगापासून एक पॉईंट पाच मीटर अंतरावर ठेवलेल्या वस्तूचे मायनस तीन इतके विशालन तयार करते करत असेल तर प्रतिमेचे अंतर शोधा. ठीक आहे. आता यासाठी आपल्याला विचलनाचं सूत्र माहित पाहिजे, ठीक आहे. आता ऑप्शन बघूया, minus four point five metre, minus zero point five metre, three four point five metre आणि four zero point five metre. ठीक आहे. तर यामध्ये जर बघितलं तर विचलनाचं सूत्र काय आहे तर बघा, ठीक आहे. मग यामध्ये संख्या जर टाकल्या तर संख्येनुसार जर टाकलं तर मीटर बरोबर किती आहे मग मायनस थ्री, व्ही माहिती का आपल्याला नाही, आणि हा किती आहे you one point five metre. ठीक आहे. तर मग आता इथे व्ही आपल्याला काय काढायचं आहे व्हेलॉसिटी, मग काय येईल इथे three minus three multiply one point five, ठीक आहे, वन पॉईंट फाय. मग या दोघांचा गुणाकार केल्यानंतर व्ही बरोबर किती येतोय चार पॉईंट पाच मीटर. ठीक आहे. मग अशा पद्धतीने हे सॉल्व्ह केल्यानंतर चार पॉईंट पाच हे जे आन्सर आहे हे आपलं आन्सर येतं. ठीक आहे. त्यानंतर पुढचा क्वेश्चन जो आहे ट्वेल्व नंबरचा, खालीलपैकी कोणता हेक्झेनच्या समजातीय श्रेणीतील पुढील सदस्य आहे. ठीक आहे. आता यामध्ये पहिला ऑप्शन आहे हेप्टेन, दुसरा आहे पेंटेन, तिसरा आहे हेप्टीन, चौथा आहे पेंटीन. ठीक आहे. ते समजातीय श्रेणी, हेक्झेनच्या समजातीय श्रेणीतील जे अणू असतात त्यांच्यामध्ये जर बघितलं तर अतिरिक्त कार्बन आणि दोन हायड्रोजनचे अणू असतात. ठीक आहे. मग या चौघांपैकी कोणामध्ये आहे ते, तर ते आहे हेप्टेन मध्ये. ठीक आहे. मग आपण इथे लिहू शकतो की हेक्झेनच्या समजातीय श्रेणीतील पुढच्या पुढील सदस्यामध्ये हेक्झेनच्या समजातीय श्रेणीतील पुढील सदस्यामध्ये अतिरिक्त कार्बन आणि दोन हायड्रोजन अणू आणि दोन हायड्रोजन अणू असतात अणू असतात. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण क्वेश्चन नंबर ट्वेल्व बघितला. आता आपण क्वेश्चन नंबर तेरा बघूया. श्वसन श्वसनादरम्यान पानांच्या कोणत्या भागात मोठ्या प्रमाणावर वायू विनिमय घडते? ठीक आहे, तर बघा श्वसना श्वसन दरम्यान पानांच्या प्रारंध्राद्वारे प्रारंध्राद्वारे मोठ्या प्रमाणावरती वायू विनिमय घडून येत असतो. ठीक आहे, म्हणजे श्वसनासोबत प्रकाश संश्लेषणाद्वारे देखील काय होत असतं, तर पानांचे जे आहे ते पानांच्या द्वारे प्ररंध्रा प्ररंध्राद्वारे काय होत असतं, तर वायू विनिमय घडून येत असतो. ठीक आहे, म्हणून मग आपल्या क्वेश्चनचा ऑप्शन नंबर आहे फोर नंबरचं प्ररंध्र. ठीक आहे, आपण एकदा हे लिहून घेऊया की पानांमध्ये श्वसन आणि आणि प्रकाश संश्लेषणादरम्यान प्रकाश संश्लेषणादरम्यान मोठ प्रकाश संश्लेषणादरम्यान मोठ्या प्रमाणावर वायू प्रारंध्राद्वारे विनिमय घडून येते विनिमय घडून येते. ठीक आहे, अशा पद्धतीने. आता पुढे बघा क्वेश्चन नंबर चौदावा, zinc oxide plus carbon plus zinc plus carbon carbon या अभिक्रियेत टिंबटिंब असते. आता बघा, पहिला आहे कार्बन सॉरी कार्बन सीओ असं क्षपित होतो, झिंक ऑक्साईडचे झेड एन असे ऑक्सिजन होते, झेड एन ची ऑक्सी ऑक्सिक्षेपण प्रक्रिया होत नाही आणि झेड एन हा हा झेड एन असा क्षपित होतो. आता झिंक ऑक्साईड हा झेड एन म्हणून क्षपित होतो असं इथे तुम्हाला सांगितलेले आहे. ठीक आहे, आता यामध्ये जर बघितलं तर या ज्या अभिक्रियेमध्ये ह्या अभिक्रियेमध्ये जर बघितलं तर कार्बन हा क्षपित आहे, म्हणजे कार्बन हा क्षपणाचं कार्य करत असतो किंवा काम करत असतो. त्यामुळे झिंक ऑक्साईड मधनं काय होतं, ऑक्सिजन बाहेर पडतो आणि ऑक्सिजन बाहेर पडल्यानंतर कार्बन त्याचं क्षपणाचं कार्य करतं आणि क्षपणाचं कार्य केल्यामुळे क्षपणाचं कार्य करतो आणि क्षपणाचं कार्य केल्यामुळे काय होतं, तर झिंक ऑक्साईड जो आहे त्याच्या त्यामधनं झेड एन एस हा काय होत असतो, तर तो क्षपित होत असतो. ठीक आहे, मग अशा पद्धतीने आपण इथे त्याचं एक्सप्लेनेशन लिहून घेऊया. म्हणून मग आपला क्वेश्चनचा आन्सर काय येत आहे, झिंक ऑक्साईड हा झेड एन हा असा क्षपित होत असतो. ठीक आहे, आता बघा झिंक ऑक्साईड मधून झिंक ऑक्साईड मधून ऑक्सिजन वेगळा होतो, झिंक ऑक्साईड मधून ऑक्सिजन वेगळा होतो, त्यामध्ये ऑक्सिजन वेगळा होतो, त्यामुळे त्याचे झिंकमध्ये क्षपण होते, त्यामुळे त्याचे झिंकमध्ये क्षपण होते. कार्बन क्षपणाचे कार्य करतो, कार्बन क्षपणाचे कार्य करतो. त्यामुळे काय होत असतं तर त्यामुळे झिंक ऑक्साईड हा झेड एन असा क्षपित होतो. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण क्वेश्चन नंबर फोर्टीन हा इथे बघितला. ठीक आहे, आता पुढचा क्वेश्चन बघा, इथेनॉलचे इथेनॉइक अम्लात रूपांतर होणे हे खालीलपैकी कोणत्या अभिक्रियेचे उदाहरण आहे? ठीक आहे, इथेनॉलचे इथेनॉइक मध्ये रूपांतर होण्याच्या प्रक्रियेला काय म्हटलं जातं किंवा अभिक्रियेला अभि अभिक्रिया कोणत्या उदाहरणामध्ये येते ते आपल्याला इथे बघायचं आहे. ठीक आहे, आता ऑप्शन बघा, ऑक्सिजन अभिक्रिया, समावेशी अभिक्रिया, प्रतियोजन अभिक्रिया आणि ज्वलन अभिक्रिया. ठीक आहे, आता इथेनॉल ज्या रासायनिक अभिक्रियेमध्ये पदार्थ ज्या रासायनिक अभिक्रियेच्या पदार्थांमध्ये ऑक्सिजन मिसळतो आणि हायड्रोजन बाहेर पडतो त्या अभिक्रियेला काय म्हटलं जातं तर ऑक्सिजन अभिक्रिया असं म्हटलं जातं. आणि इथेनॉलच्या इथेनॉइक आम्लामध्ये रूपांतर होणे म्हणजेच काय तर मग ऑक्सिजनचं पदार्थात रूपांतर होणे आणि हायड्रोजनचं बाहेर पडणे या प्रक्रियेला ऑक्सिजन अभिक्रिया असं म्हणतात. म्हणून मग ही जी प्रक्रिया आहे हे कशाचं उदाहरण आहे तर ते ऑक्सिजन अभिक्रियेचं उदाहरण आहे. ठीक आहे, मग आपण इथे लिहू शकतो ज्या रासायनिक अभिक्रियेत पदार्थात पदार्थात ऑक्सिजन मिसळतो व हायड्रोजन बाहेर पडतो, किंवा असं करूया किंवा हायड्रोजन बाहेर पडतो त्या प्रक त्या अभिक्रियेला ऑक्सिडन अभिक्रिया म्हणतात, ऑक्सिडन अभिक्रिया म्हणतात. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण काय केलं, इथे पंधरा नंबरचा क्वेश्चन आपण इथे बघितला. आता राहिलेले जे क्वेश्चन आहे ते आपण पुढच्या स्लाइडमध्ये बघणार आहोत. आता आपण क्वेश्चन नंबर सोळा नंबरचा बघूया. बघा, मानव नरामध्ये वृषण हे अंडकोश कोष्ठात उदरगुहाच्या बाहेर का असते? ठीक आहे, त्याचे ऑप्शन बघूया आपण. पहिला ऑप्शन आहे शुक्राणू निर्मितीसाठी त्यांना मोठ्या प्रमाणावर रक्तवाहिन्या पुरवलेल्या असतात. त्यानंतर ऑप्शन नंबर टू आहे शुक्राणू निर्मितीसाठी ते शरीरापेक्षा दोन ते तीन अंशांनी कमी तापमान राखण्यास मदत करतात. त्यानंतर तीन नंबरचा ऑप्शन आहे शुक्राणू निर्मितीसाठी ते संप्रेरके स्रावते. आणि चार नंबरचा ऑप्शन आहे शुक्राणू निर्मितीसाठी ते शरीरापेक्षा कमी दाब राखण्यास मदत करते. ठीक आहे, आता यामध्ये जर बघितलं तर मानव नरामध्ये वृषण हे अंडकोश कोष्ठात उदरगुहाच्या बाहेर का असते? ठीक आहे, म्हणजेच काय तर अंडकोश बाहेर का असतो? मग आपण ते माहित आहे की अंडकोश कोष्ठ हे शरीराच्या बाहेर असते, बरोबर आहे. अंडकोश कोष्ठ हे शरीराच्या बाहेर असते, जे की त्याचं ताप जे ज्याच्या वृषणामुळे ज्याचं तापमान जे आहे ते शरीरापेक्षा शरीराच्या तापमानापेक्षा दोन ते तीन अंशांनी कमी राखण्यास मदत करत असते. ज्या त्याचं कारण काय तर ते शुक्राणूंच्या सामान्य निर्मितीसाठी तितकंच तापमानाची आवश्यकता असते. म्हणून मग अंडकोश हे काय असतं तर अंडकोश हे शुक्राणू निर्मितीसाठी ते शरीरापेक्षा दोन ते तीन अंशांनी कमी तापमान राखण्यास मदत करत असते. ठीक आहे, म्हणून आपलं आन्सर आहे ऑप्शन नंबर टू. मग आपण इथे ते लिहू शकतो की अंडकोश कोष्ठ हे शरीराबाहेर असल्यामुळे वृषणाचे तापमान तापमान शरीराच्या तापमानापेक्षा शरीराच्या तापमानापेक्षा दोन ते तीन अंश सेल्सिअसने कमी राखण्यास मदत करते, कमी राखण्यास मदत करते. कारण का? तर कारण सामान्य शुक्राणूंच्या सामान्य निर्मितीसाठी तापमान कसं असतं तर कमी असतं. ठीक आहे, कमी लागतं. आता पुढे क्वेश्चन नंबर बघा सतरा नंबरचा आहे. वीस सेंटीमीटर नाभी अंतर परिमाण असलेल्या अंतर्वक्र आरसा त्याच्यापासून साठ सेंटीमीटर अंतरावर वास्तव प्रतिमा बनवतो तर वस्तू किती अंतरावर असेल? ठीक आहे, आता त्याचे ऑप्शन बघा, मायनस फिफ्टीन आहे म्हणजे मायनस ऋण पंधरा, ऋण तीस, धन तीस आणि ऋण सॉरी धन पंधरा. ठीक आहे, अशा पद्धतीने. आता यामध्ये एक्झाम्पल थोडंसं मोठा आहे सॉल्व्ह करायला, तर ते मी तुम्हाला सॉल्व्ह करून नंतर दाखवेल. आता बघा वीस सेंटीमीटर हे नाभी अंतर आहे. तुम्हाला यामध्ये काय करायचं ते सांगते. वीस सेंटीमीटर नाभी अंतर आहे, साठ मीटर हे प्रतिमेचं अंतर आहे आणि तुम्हाला काढायचं आहे वस्तूचं अंतर. ठीक आहे, मग यामध्ये आपण काय करणार आहोत, यामध्ये अगोदर तुम्ही वस्तूच्या अंतराचं सूत्र टाकायचं आहे. ठीक आहे, वस्तूच्या अंतराचं सूत्र टाकून त्याच्यानुसार जर सॉल्व्ह केलं तर आपलं क्वेश्चनचं जे आन्सर आहे ते क्वेश्चनचं आन्सर येत आहे थर्टीन, म्हणजेच काय तर आपलं प्लस थर्टीन. ठीक आहे, अशा पद्धतीने मग हे उत्तर येतं त्याचं, म्हणजे वस्तूचं अंतर किती आहे तर धन तीस. ठीक आहे, आता पुढे बघा अठरा नंबरचा क्वेश्चन आहे, खालील दिलेल्या धातूंच्या धात्विक गुणधर्माचा योग्य क्रम काय आहे? आता खालील दिलेले जे धातू आहेत जसं की आहे मॅग्नेशियम, सोडियम, बेरियम आणि सीझियम. ठीक आहे, त्यानंतर हा सोडियम, मॅग्नेशियम, सीझियम आणि barium, barium, caesium, magnesium, sodium, त्यानंतर सीझियम, बेरियम, सोडियम आणि मॅग्नेशियम. ठीक आहे, आता यांच्यामध्ये जर बघितलं तर गुणद्रव्य मूलद्रव्याचे जे गण आहे त्यानुसार आपल्याला काढावं लागणार आहे. मग मूलद्रव्याचे गण जे आहे तर त्यामध्ये जर बघितलं तर मूलद्रव्याच्या गण एक असलेले जे मूलद्रव्य आहे त्यांच्यापेक्षा गण त्यांचं जे धात्विक गुणधर्म आहे तो मूलद्रव्य गण दोन असलेल्या मूलद्रव्यांच्या धात्विक गुणधर्मापेक्षा जास्त असतो. ठीक आहे, मग त्यानुसार जर बघितलं तर गण एक आणि गण दोन. ठीक आहे, तर यामध्ये जर बघितलं तर हा येतो गण दोन मध्ये. ठीक आहे, गण एक, गण दोन आणि गण एक अशा पद्धतीने यांचे धात्विक गुणधर्म येतात. ठीक आहे, मग आपण बघितलं की उतरत्या क्रमानुसार आपल्याला काय सांगितलंय, धात्विक गुणधर्मांचा योग्य क्रम काय आहे. मग हा जो क्रम आहे हा धात्विक गुणधर्मांचा योग्य क्रम आहे, कारण गण दोन मूलद्रव्यांच्या धात्विक गुणधर्मामध्ये गण दोन चे जे धात्विक गुणधर्म आहे ते एक पेक्षा काय आहे तर कमी असतात आणि गण दोन चे धात्विक गुणधर्म हे एक पेक्षा सॉरी एक गण एकचे धात्विक गुणधर्म गण दोन पेक्षा जास्त असतात किंवा जास्त योग्य असतात. ठीक आहे, म्हणून आपल्या क्वेश्चनचा आन्सर काय येत आहे? मॅग्नेशियम, सोडियम, बेरियम आणि सीझियम. ठीक आहे, मग आपण त्याचं इथे थोडक्यात एक्सप्लेनेशन लिहू शकतो की गण एक मध्ये मूलद्रव्यांचे धात्विक गुणधर्म गण दोन गण गण दोन मधील मूलद्रव्यांपेक्षा जास्त असते. गण दोन पेक्षा मूलद्रव्यांपेक्षा जास्त असते, त्यामुळे मॅग्नेशियम आणि बेरियम पेक्षा मॅग्नेशियम आणि बेरियम पेक्षा सोडियम आणि सीझियमचे सोडियम आणि सीझियम चे धात्विक गुणधर्म जास्त आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण क्वेश्चन नंबर अठरा नंबरचा सॉल्व्ह केला. ठीक आहे, आता क्वेश्चन नंबर एकोणावीस बघा. अल्व्हिओलायची काही वैशिष्ट्ये खाली नमूद केलेली आहेत, त्यातील चुकीचा पर्याय निवडा. आता याच्यामध्ये आपल्याला बघायचं आहे, पहिला आहे त्याची बोटांप्रमाणे संरचना असते, त्याचे पृष्ठफळ मोठे असते, त्यानंतर रक्तवाहिन्यांचे व्यापक जाळे असते आणि त्यांच्या भिंती त्यांच्या भिंती पातळ असतात. अल्व्हिओची रचना, आता अल्व्हिओ जो आहे फुफ्फुसातील वायुकोश हा फुग्यासारखा असतो. ठीक आहे, म्हणजेच त्यांची रचना बोटांप्रमाणे नसते, म्हणून मग आपलं क्वेश्चनचा आन्सर काय तर त्याची बोटांप्रमाणे संरचना असते. सॉरी हा त्यांची बोटांप्रमाणे संरचना असतात. मग आपण जर इथे बघितलं तर लहान आतडे जे आहे त्यांची जे त्यांची जी रचना आहे ती कशी असते, तर त्यांची बोटांप्रमाणे संरचना असते. मग अल्व्हिओची रचना काही वैशिष्ट्ये खाली नमूद केली आहेत, चुकीचा पर्याय कोणता आहे तर त्यांची बोटांप्रमाणे संरचना असते, तर त्यांची फुफ्फुसांची रचना ही फुग्यासारखी असते. ठीक आहे, मग आपण इथे लिहू शकतो की फुफ्फुसातील वायुकोश फुफ्फुसातील वायुकोश कोशाची रचना फुग्यासारखी असते. लहान आतड्यांची रचना ही बोटांप्रमाणे असते. ठीक आहे, म्हणून आपला क्वेश्चनचा आन्सर येतो त्याची बोटांप्रमाणे संरचना असते. ठीक आहे, पुढे क्वेश्चन नंबर वीस बघा. खालील विधानांचा विचार करा आणि योग्य उत्तर ओळखा. पहिलं विधान आहे, आयनी संयुगे सामान्यतः ठिसूळ असतात आणि दाब प्रयुक्त केल्यावर त्यांचे तुकडे होतात. आणि दुसरं विधान आहे, आयनी संयुगांचा द्रवणांक आणि उत्कलनांक कमी असतो. आता यामध्ये ऑप्शन बघा, पहिलं जे आहे दोन्ही विधाने असत्य आहे. विधान दो ऑप्शन नंबर दोन आहे विधान एक सत्य आहे आणि विधान दोन असत्य आहे. आणि इथे तीन दोन्ही विधान सत्य आहे आणि चार विधान दोन सत्य आहे आणि विधान एक असत्य आहे. आता यामध्ये जर बघितलं तर विधान एक जे आहे ते सत्य आहे, ठीक आहे, आणि विधान दोन जे आहे ते असत्य आहे. मग त्याचं कारण काय, म्हणजे आपला ऑप्शन नंबर येत आहे ऑप्शन नंबर दोन येतोय. बघा, आयनी संयुगे सामान्यतः ठिसूळ असतात आणि दाब प्रयुक्त केल्यावर त्यांचे तुकडे होतात, हे विधान एकदम बरोबर आहे. ठीक आहे, आता दुसरं विधान काय आहे, आयनी संयुगांचा द्रवणांक आणि उत्कलनांक कमी असतो. तर हे विधान पूर्णतः चुकलेलं आहे, कारण इथे आयनी संयुगांचा द्रवणांक आणि उत्कलनांक हा उच्च असतो. ठीक आहे, म्हणून मग आपलं क्वेश्चनचा आन्सर काय येतंय, विधान एक सत्य आहे, विधान दोन असत्य आहे. ठीक आहे, मग आपण इथे लिहू शकतो की आयनी संयु आयनी संयुगांचा द्रवणांक आणि उत्कलनांक आणि द्रवणांक आणि उत्कलनांक उच्च असतो. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण काय केलंय तर आपण इथे डेट बावीस ऑगस्ट दोन हजार बावीस चा रेल्वे ग्रुप डी ची शिफ्ट थ्री चा जो क्वेश्चन पेपर होती ती क्वेश्चन पेपर आपण इथे पूर्णपणे बघितलेली आहे. ठीक आहे, नेक्स्ट लेक्चरला आपण नवीन क्वेश्चन पेपर बघूया. Thank you.